हॅलो, हाय, नमस्कार. आज एक सुंदर रेसिपी परत तुमच्याबरोबर शेअर करते. कोबीची भाजी आहे, वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, खूप सुंदर टेस्टी अशी एकदम मस्त आहे. वेळ न घालवता आपण पटकन सुरुवात करूया आपल्या कोबी मसाल्याला. खूप सुंदर अशी आहे. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत आणि चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, कारण कशी सुंदर सुंदर रेसिपी ना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कोबी मसाल्याला सुरुवात करूया.
एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 2 तमालपत्र टाकून घेतलेली आहेत. त्याच्यात 1/4 टीस्पून जिरं, 1/4 टीस्पून मोहरी टाकून घेऊया. आणि इथे मी एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकून घेऊया. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तिखट होती म्हणून एकच घेतलेली आहे. जर तिखट कमी असेल तर 2 घेतल्यात तरीसुद्धा चालेल. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि इथे एक बटाटा घेतला आहे. बटाटा मोठा होता म्हणून एकच घेतला आहे, छोटे असेल तर 2 घेतले तरीसुद्धा चालेल. बटाटा साधारण असं जरा जाडसरच असा मी कापून घेतलेला आहे. अशा पद्धतीने खायला खूप छान लागतो, त्याच्यामुळे एक बटाटा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. सगळं छानपैकी तेलावरती परतवूया आणि झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ काढून घेऊया. एक 10 मिनिटाची वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. एक 10 मिनिटांनंतर आपण बघूया छानपैकी ते व्यवस्थित असं बटाटा थोडासा मऊ झालेला असेल. परत एकदा सगळं आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मी सुरुवातीला कढीपत्ता टाकायची विसरले होते म्हणून तो आत्ता टाकला आहे. आत्ता नंतर कधीही टाकला तरी कढीपत्ता टाका, फ्लेवर छान येतो. आता आपण त्याच्यामध्ये 1 टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे. आणि जो कोबी मी एक कोबीचा गड्डा घेतला होता मीडियम साईजमध्ये, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. असा उभा जरा बारीक चिरून घेतलेला आहे कोबी मी. सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला आहे तो पूर्ण कोबीला छानपैकी लागू देत.
आणि आता आपण झाकण ठेवून कोबी आणि उरलेला आपला बटाटा आहे तो शिजवून घेऊया. साधारण एक 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी आपला कोबी आणि बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. आता एक थोडेसे मसाले आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. ते सगळे शेवटीच टाकायचे आहेत, आधी नाही टाकायचे. इथे मी 1 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे, 1 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे, 1/4 टीस्पून जिरा पावडर, 1/4 टीस्पून धणा पावडर टाकून घेतलेली आहे. सगळं एकदा परत असं मिक्स करून घ्यायचं. आणि मी अर्धा कप मटार घेतले होते, ओले मटार, आणि ते मी पहिल्यांदा उकळवून घेतले होते. मटार आपले उकडलेले आहेत, त्यामुळे ते सगळ्यात शेवटी आपण टाकायचे आहेत. जर उकडलेले नसतील तर बटाटा जेव्हा आपण टाकतो तेव्हाच टाकले तर ते शिजतील, पण मी इथे उकडलेले होते म्हणून ते सगळ्यात शेवटी टाकलेले आहेत. आणि ते सगळं असं असं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कोबी बटाटा आपला आधीच व्यवस्थित शिजलेला आहे, मटारही आपण शिजवलेलेच त्याच्यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे फक्त सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सुंदर आपला कोबी मसाला तयार झालेला आहे. खायला खूप सुंदर टेस्टी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि आवडलीच रेसिपी अशा पद्धतीने तुम्ही केल्यानंतर तर तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया परत एका सुंदर नवीन रेसिपीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा. Thank you.